की मी या ठिकाणी थांबायचा निर्णय घेतलेला आहे या गावासाठी या गावाला अडचण निर्माण होऊ नये गावागावामध्ये भावकी भावकीमध्ये भांडण निर्माण होऊ नयेत म्हणून या गावाला अडचण निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी मी आज थांबायचा निर्णय घेतलेला आहे तुम्ही आज बघत असशील आज भावाभावामध्ये काय परिस्थिती आहे भावाभावामध्ये भांडणं लागत आहेत भाऊकीमध्ये भांडण आहेत घराघरात आहेत मुलगा वडिलांचा ऐकायला तयार नाही अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो आपल्या सुद्धा गावामध्ये भांडणं लावायचं आणि माझं घर आमचं कुटुंब फोडण्याचा प्रयत्न आणि आपलं सगळं गाव गावामध्ये दोन तुकडं करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला मात्र तो मी निश्चितपणाने यशस्वी होऊन देणार नाही कुठल्याही परिस्थितीत यशस्वी होऊन देणार नाही गावामध्ये कूटनीती करण्यात आली अडचणी निर्माण करण्यात आल्या आणि एक मोठं धर्मसंकट गावापुढे राहिलेलं आपण सगळेजण पाहतोय आज गावामध्ये काय अवस्था आहे चौकामध्ये माणसं थांबेनात एकमेकांशी बोले नात घराच्या बाहेर पडेनात जो गजबजलेला चौक असतो तो आज कुठतरी मोकळा पडायला लागलेला आपण सगळेजण पाहतोय आणि हेच त्यांना साध्य करायचं होतं मी तुम्हाला सांगू इच्छितो आज गावामध्ये प्रचंड अडचणी आहेत कोण कोणाला संपर्क करेना मी अनेकांना सकाळी आज फोन केले मी त्यांना विचारलं संध्याकाळी येत आहे ना त्यांनी सांगितलं प्रचंड मोठं धर्मसंकट तुम्ही गावासमोर उभं केलेलं आहे आज मी जाहीरित्या सांगतो की मी त्या त्या गावा गावा मझे भड़की भड़की मझे त्या या ठिकाणी थांबायचा निर्णय घेतलेला आहे या गावासाठी या गावाला अडचण निर्माण होऊ नये गावागावामध्ये भावकी भावकीमध्ये भांड निर्माण होऊ नये म्हणून या गावाला अडचण निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी मी आज थांबायचा निर्णय घेतलेला आहे